नमस्कार, Khadya Marathi या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनविणार आहोत टेंडुळ्याची भाजी. याकरिता मी एक पाव टेंडुळे घेतलेले आहे. याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. यानंतर आपण याला कट करून घेऊया. याला समोरून आणून मागे असं कट करून घ्यायचं. यानंतर मी याचे 4 काप करते आहे. तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल तशाप्रमाणे तुम्ही याला कट करू शकता. टेंडुळ्याची भाजी बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण अशा प्रकारे बनवली तर नक्कीच खाणार. अशा प्रकारे मी पूर्ण टेंडुळे कट करून घेतलेले आहे. यानंतर मी एका पॅनमध्ये 2 चम्मच शेंगदाणे घेतलेले आहे. याला कमी पावरवरती छान भाजून घेते आहे. यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेते आहे. आता या ठिकाणी मी पॅनमध्ये 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. यामध्ये 1 चम्मच जिरे आणि 2 बारीक चिरलेले कांदे घातलेले आहे. याला छान परतून घ्यायचं. यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. टेंडुळ्याची भाजी ही खूप पौष्टिक असते. यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी आपल्याला त्वचेच्या रोगांपासून मुक्त करू शकते. हळद, तिखट, धनिया पावडर आणि गरम मसाला टाकून घ्यायचा. टेंडुळे हे पचनासाठी पण खूप चांगले आहे. ज्यांना पचनाच्या समस्या असतील त्यांच्यासाठी खूप चांगली आहे ही भाजी. यानंतर यामध्ये आपण थोडा सांबार टाकून घेऊया आणि कमी पॉवरवरती छान परतून घेऊया. यानंतर आपण यामध्ये चिरलेले टेंडर टाकून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचं. याला आपण छान तेलामध्ये 2 मिनिट होऊ देऊया. यामध्ये मीठ टाकून घेतलेले आहे. झाकून यावर पाणी टाकून ठेवूया. आता आपले 2 मिनिट झालेले आहे.
या ठिकाणी मी 2 चम्मच शेंगदाण्याचा कूट टाकून घेते आहे आणि छान परतून घेऊया आणि छान परतून अजून 2 मिनिट होऊ देऊया. 2 मिनिटानंतर यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. जे प्लेटवरती गरम पाणी झालेलं आहे तेच आपण यामध्ये टाकून घेऊया आणि टेंडर शिजतपर्यंत छान होऊ द्यायची. ज्यांना शुगर असते त्या पेशंटसाठी पण टेंडराची भाजी खाणे आवश्यक आहे. टेंडरातील फायबर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. या ठिकाणी 15 ते 20 मिनिट झालेले आहे आपल्या भाजीला. बघू शकता आपले टेंडर पूर्णपणे शिजलेले आहे. या ठिकाणी मी गॅस बंद करून यामध्ये सांबार टाकून घेते. अशा प्रकारे तुम्ही एकदा भाजी बनवून बघा, खूप चविष्ट वाटते. साधी भाजी बनवल्यापेक्षा ही भाजी खूप खायला छान वाटते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.